तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, येत्या 24 तासात तुमचा निर्णय होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर कधी येणार, GR कधी प्रसिद्ध होईल आणि नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर कधी जमा होईल, येत्या 24 तासात या संदर्भात तुम्हाला सर्व माहिती समजणार आहे. याचं नेमकं कारण असं आहे की प्रसार माध्यमांवर अशी माहिती समोर येत आहे की निवडणुकीच्या अगोदर तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्यासोबतच 17व्या हप्त्यासोबत 18वा हप्ता सुद्धा जमा होणार असल्याची एक संभावना व्यक्त केल्या जात आहे. आणि ही बातमी कधीपासून येत आहे तर बऱ्याच दिवसापासून बऱ्याच न्यूज चॅनलवर, युट्यूबवर आणि अशा प्रसार माध्यमांवर अशी बातमी येत आहे की तुमच्या खात्यावर निवडणुकीच्या पूर्वी हे पैसे राज्य सरकार जमा करणार आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, शेवटचा आठवडा चालू आहे सध्या आणि निवडणूक 2 तारखेला निवडणूक आहे, 3 तारखेला मतमोजणी आणि 3 तारखेच्या नंतर आचारसंहिता ही संपणार आहे. येत्या 24 तासात तुम्हाला डिटेल माहित होईल की या 24 तासात जर GR प्रसिद्ध झाला तर तुमच्या खात्यावर या 8 दिवसात पैसे जमा होईल आणि या 24 तासात जर GR प्रसिद्ध नाही झाला तर असं लक्षात येईल तुमच्या की आचारसंहिता संपल्याच्या नंतर 3 डिसेंबरच्या नंतरच तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता हा जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीच्या आणि आताच्या घडीच्या काय महत्त्वपूर्ण अपडेट्स आलेले आहेत तर सर्व आपण समोर व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, तुमच्या कामाचा आहे आणि स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode, स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात अपडेट तुम्हाला येत्या 24 तासात समजणार आहे. या 24 तासात जर GR प्रसिद्ध झाला तर तुमच्या खात्यावर या 8 दिवसात पैसे जमा होतील आणि त्याच सोबत नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रित जमा होईल का हे सुद्धा तुम्हाला या येत्या 24 तासातच समजणार आहे. याचं नेमकं कारण असं लाडक्या ताईंनो की समोर 3 महिने निवडणूक आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे तीनही महिने निवडणुकीचे असणार आहे, आचारसंहितेचे असणार आहे. त्यामुळे निवडणुकीत सुद्धा राज्य सरकारला याचा फायदाच होणार आहे जर ते पैसे तुमच्या खात्यावर एकत्रितपणे नोव्हेंबर डिसेंबरचे जमा केले तर. माहिती तर अशी सुद्धा येत आहे की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे सुद्धा एकत्रित जमा होईल, पण लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर 2 महिन्याचे जरी पैसे जमा झाले तरी सुद्धा यात राज्य सरकारचा फायदाच होणार आहे. कारण विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी राज्य सरकारने तुमच्या खात्यावर 2 हप्ते जमा केले होते लाडक्या ताईंनो, आणि त्या निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा जबरदस्त प्रभाव राहिला आणि लाडकी बहीण योजनेच्या बळावर हे राज्य सरकार भरघोस मतानं निवडून आलं. तर लाडक्या ताईंनो, अशी आशंका व्यक्त केल्या जात आहे की तुमच्या खात्यावर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे जमा केला जाऊ शकते.
पण ही सध्या आशंकाच व्यक्त केल्या जात आहे. या संदर्भात अजूनपर्यंत कुठल्याही नेत्याने किंवा राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी भाष्य केलेलं नाही, अधिकृतपणे भाष्य केलेलं नाही किंवा कुठेही माहिती तशी दिलेली नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, जरी 2 हप्ते एकत्रित नाही आले तरी सुद्धा तुमच्या खात्यावर या 8 दिवसात नोव्हेंबरचा हप्ता येण्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे आणि तसा जोर सुद्धा धरलेला आहे की या महिन्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित मिळावा. लाडक्या ताईंनो, त्याच सोबत 2100 रुपये मिळावे अशी सुद्धा आता लाडक्या बहिणी या मागणी करत आहे. कारण निवडणुकीच्या अगोदर असं आश्वासन देण्यात आलेलं होतं तत्कालीन राज्य सरकारने की आम्ही जर सत्तेत आलो तर लवकरच तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 2100 रुपये देऊ, पण अजूनपर्यंत त्या संदर्भात कसलीही अपडेट आलेली नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, सध्या आता ही मागणी जोर धरत आहे की आमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 1500 वरून 2100 रुपये द्यावे. तर आतापर्यंत याबद्दल कुठल्याही नेत्याने कशाही प्रकारचं मत व्यक्त केलं नाही. फक्त अशी माहिती समोर येत आहे की सरकार प्रयत्नशील आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून लवकरच 2100 रुपये देणार आहेत. त्यानंतर लाडक्या ताईंनो, eKYC संदर्भात सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती येत आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, eKYC संदर्भात सुद्धा बऱ्याच महिलांच्या मनात संभ्रमण निर्माण झालेले आहे. ज्या महिलांची eKYC आतापर्यंत होत नव्हती त्या महिलांना ऑप्शन निर्माण करण्यात आलेला आहे की त्यांनी स्वतःची KYC करून घ्यावी आणि पतीचं किंवा वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र अथवा घटस्फोटित असेल तर घटस्फोटित प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यावे. पण एका ताईने मला कमेंट करून स्वतः विचारलेलं आहे की आम्ही जेव्हा आमची स्वतःची KYC, माझी स्वतःची KYC मी कंप्लीट केलेली आहे, पण त्यानंतर जेव्हा आम्ही मृत्यू प्रमाणपत्र किंवा आमच्याकडे असलेलं प्रमाणपत्र आम्ही अंगणवाडी सेविकेकडे दिले त्यावेळेस त्यांनी ते स्वीकारण्यास मनाई केली, कारण आमच्याकडे शासनाने अजूनपर्यंत ते प्रमाणपत्र घेण्याचा आदेश दिलेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका सध्या तरी ते डॉक्युमेंट स्वीकारत नाही. तर लाडक्या ताईंनो, 31 डिसेंबर पर्यंत मुदत आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. तुम्ही स्वतःची KYC करून घ्या. जसा त्यांच्याकडे आदेश येईल लगेच ते तुमचे डॉक्युमेंट मागायला तुमच्या घरी येतील किंवा तुमच्याकडे मागणी करतील, तेव्हा तुम्ही ते डॉक्युमेंट त्यांच्याकडे नेऊन द्या. लवकरच तुमचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होणार आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा नियमितपणे चालू राहणार आहे. लाडक्या ताईंनो, तुम्हाला काळजी करण्याचं कसलंही कारण नाही, कारण राज्याचे मुख्यमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब, 2 उपमुख्यमंत्री, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे, सर्व नेत्यांनी स्पष्ट केलेले आहे की एकही लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार नाही. पण ज्या महिला निकषात बसत नसतील त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. तर मग आता जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या पण त्या पात्र असतील तरी सुद्धा त्यांना ऑक्टोबरचा लाभ मिळालेला नाही.
त्याचं नेमकं कारण असं लाडक्या ताईंनो की ज्या महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या त्यातल्या काही महिलांचं नाव हे ऑक्टोबर महिन्यातच अपलोड करण्यात आलं लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये, तेव्हा त्यांना तो लाभ मिळाला. तुमचं नाव जर लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये अपलोड करायला जर वेळ लागला असेल तर नक्कीच तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही. तुम्ही जर पात्र असाल तर 100% तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर आता यासाठी कोण महिला पात्र असतील, लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असतील तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता, ज्या महिलांची KYC complete झालेली असो किंवा नसो, KYC सध्या तरी तुम्हाला शिथिल करण्यात आलेली आहे, कारण बऱ्याच कारणाने महिलांची KYC ही कंप्लीट झालेली नव्हती, त्यामुळे KYC ला शिथिल करण्यात आलेला आहे. KYC करण्यासाठी तुम्हाला 31 डिसेंबरची मुदत दिलेली आहे आणि स्वतः राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आवाहन केलेलं आहे की 31 डिसेंबर पर्यंत सर्व माता भगिनींनी KYC करून घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी KYC ची गरज नाही. मग नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असतील? तर लाडक्या एकदा आपण निकष पाहून घेऊ. ज्यावेळेस तुम्ही अर्ज केला होता त्यावेळेसचे निकष काय होते, तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या त्यावेळेस काय निकष होते की तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, तुमच्याकडे चारचाकी वाहन नसलं पाहिजे ट्रॅक्टर वगळून, त्यानंतर लाडक्या ताईंनो तुमच्या घरात कोणी सरकारी कर्मचारी नसलं पाहिजे, तुमच्या कुटुंबात कोणी आयकर दाता नसलं पाहिजे. असे बरेचसे काही निकष होते, ते तुम्ही एकदा पाहून घ्याल. त्या निकषात जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला नक्कीच लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार आहे. नोव्हेंबरचा हप्ता हा नक्कीच तुमच्या खात्यावर येणार आहे. त्याचसोबत लाडक्या ताईंनो डिसेंबरचा हप्ता सुद्धा येऊ शकतो. हा फक्त एक अंदाज आपण व्यक्त करत आहोत, कारण 100% खरी माहिती कुठल्याही चॅनलवर तुम्हाला देऊ शकत नाही, कारण जोपर्यंत आदित्य तटकरे ट्विट करून तुम्हाला माहिती देत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही चॅनलवरची बातमी ही 100% खरी धरायची नसते, फक्त आपण अंदाज व्यक्त करू शकतो. तर तुम्हाला स्पष्ट झाले असेल तर कोणत्या ताईंना आता नोव्हेंबरचा हप्ता मिळणार. ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार. त्यामुळे ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यावर जमा झाला होता का, मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तुमचं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला मुळीच विसरायचं नाही. त्यानंतर लाडक्या ताईंनो आपल्या चॅनलवर सर्व महिलांनी कमेंट करायचं आहे की आम्हाला 2 हप्ते हे एकत्रित द्यावे. जास्तीत जास्त आवाज उठवा लाडक्या ताईंनो, त्यानंतरच तुमच्या खात्यावर 2 हप्ते एकत्रित येऊ शकते. सध्या तरी त्या संदर्भात फक्त एक अंदाज लावला जात आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो सर्व लाडक्या ताईंनी कमेंट करायचं आहे की लवकरात लवकर आमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 2100 रुपये द्यावे. सर्व लाडक्या ताईंनी जर एकजुटीने आवाज उठवला तर नक्कीच तुमच्या खात्यावर लवकरच 2100 रुपये चालू होणार आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होईल काय याविषयी अंदाज व्यक्त केला जात आहे? तर प्रसार माध्यमांवर अशी माहिती येत आहे की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, म्हणजे हा सध्या शेवटचा आठवडा चाललेला आहे, त्यामुळे याच आठवड्यात जर तुमच्या खात्यावर पैसे जमा व्हायचे असेल तर 2 दिवसात GR येईल आणि नंतर तुमच्या खात्यावर 30 तारखेपर्यंत पैशाचं वाटप होईल. पण जर या महिन्यात पैसे आले नाही तर लाडक्या ताईंनो, तुमचा जो 17वा हप्ता आहे, नेहमीप्रमाणेच या महिन्याचे पैसे पुढच्या महिन्यात मिळत असते, त्याचप्रमाणे या महिन्याचे पैसे डिसेंबर महिन्यात 4 ते 5 तारखेच्या समोर एक GR प्रसिद्ध होईल, कारण 3 तारखेपर्यंत आचारसंहिता असणार आहे. त्यानंतर 4 ते 5 तारखेच्या दरम्यान एक GR प्रसिद्ध होईल आणि तिथून 3 दिवस त्यांची काही प्रोसेस असते, त्या 3 दिवसाच्या नंतर 8 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर हे पैशाचं वितरण नक्कीच होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीच्या ज्या काही अपडेट्स आहेत ते तुमच्या सर्व लक्षात आल्या असेल अशी मी आशा करतो. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारे अगदी थोड्या शब्दात सविस्तरपणे तुम्हाला समजेल अशा भाषेत माहिती समजावून सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरायचं नाही. जय महाराष्ट्र.